दैनिक लोकमत आयोजित महा गेम्स कॉम्पिटिशन 23 डिसेंबर सोलापूर ग्रामीण मुख्यालय येथे आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत वयोगट 14 वर्षे मुली गटात तलवारबाजी स्पर्धेत सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील विद्यार्थिनी निर्मला उमेश मल्लापुरे हिला सिल्व्हर मेडल प्राप्त झाल्याबद्दल तसेच द्वितीय क्रमांक आल्याबद्दल सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले व क्रीडा शिक्षिका सौ मणुरे यांनी अभिनंदन केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.